Maharashtra राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगासमोर pimpri Chinchwad महानगरपालिका आयुक्तांविरोधातील जातीवादाच्या तक्रारीवर सुनावणी. महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगासमोर दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी pimpri Chinchwad महानगरपालिका आयुक्त Shekhar Singh यांच्याविरोधात दाखल करण्यात आलेल्या जातीवादाच्या तक्रारीवर महत्त्वपूर्ण सुनावणी पार पडली. या सुनावणीदरम्यान आयोगाचे अध्यक्ष आनंदराव अडसूळ यांनी आयुक्त Shekhar Singh यांच्या कथित उद्दाम वर्तनावर तीव्र नाराजी व्यक्त करत प्रशासकीय अधिकाऱ्यांना कायदेशीर कारवाईच्या दृष्टीने कडक शब्दांत इशारा दिला. आयोगाचे सदस्य श्री गोरक्ष लोखंडे, सचिव दर्जा, यांनीही या प्रकरणी गंभीर दखल घेत प्रशासनाला योग्य कार्यवाहीचे निर्देश दिले. तक्रारीचा तपशील. रिपब्लिकन पक्षाचे ज्येष्ठ नेते सुरेशभाऊ निकाळजे यांनी pimpri Chinchwad महानगरपालिका आयुक्त Shekhar Singh यांच्याविरोधात महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाकडे तक्रार दाखल केली होती. तक्रारीनुसार महाराष्ट्र विधान परिषदेचे उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे यांनी एका मोर्चाचे नेतृत्व करत निवेदन सादर करण्यासाठी महानगरपालिकेत भेट दिली होती. नियमानुसार निवेदन स्वीकारणे आणि त्यासोबत फोटो काढणे बंधनकारक असताना आयुक्त Shekhar Singh यांनी अण्णासाहेब बनसोडे यांचा अवमान करत निवेदन स्वीकारण्यास नकार दिला. या कृतीमागे जातीय भावना असल्याचा आरोप तक्रारीत करण्यात आला आहे. तक्रारदारांनी अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायदा 1989 आणि नागरी हक्क संरक्षण कायदा 1955 अंतर्गत कायदेशीर कारवाईची मागणी केली आहे. सुनावणीतील उपस्थिती. सुनावणी दरम्यान प्रशासनाच्या वतीने महाराष्ट्र राज्य नगर विकास विभागाच्या उपसचिव प्रियांका कुलकर्णी, pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त तृप्ती साणभोर, उपायुक्त अण्णा बोदडे आणि संत तुकाराम नगर पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक वनिता धुमाळ उपस्थित होत्या. तक्रारदार पक्षातर्फे रिपब्लिकन पक्षाचे नेते सुरेशभाऊ निकाळजे, कष्टकऱ्यांचे नेते doctor Baba Kamble, advocate Neeldhwaj Mane, advocate Sagar Mane, चळवळीतील ज्येष्ठ नेते बळीराम काकडे, हिरा जाधव, प्रवीण कांबळे, प्रकाश यशवंते आणि इतर मान्यवर उपस्थित होते.